आदि शक्ती मुक्ताबाई की जय. श्री गुरु वक्ते महाराज सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नारायण परो व्यक्ता दंडमव्यक्त संभवम अंडस्यांतस्त्विमे लोका सप्तद्वीपा च मेदिनी. अध्याय तिसरा, श्लोक संख्या पाच. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यवशः कर्म सर्व प्रकृती जैर्गुणैः. अवतरणिका. कस्मात् पुनः कारणात् कर्मसन्न्यासमात्रात् एव ज्ञानरहितात् सिद्धिं नैष्कर्म्य लक्षणां पुरुष न अधिगच्छति इति हेतु आकांक्षायाम आह. अन्वय. पुनः ज्ञानरहितात् कर्मसन्न्यासमात्रात् एव पुरुषः नैष्कर्म्य लक्षणां सिद्धिं कस्मात् कारणात् न अधिगच्छति इति हेतु आकांक्षायाम आह. अर्थ बघा पुनः, ज्ञानरहितात् कर्मसन्न्यास मात्रात एव, ज्ञान नाही पुरो आणि फक्त कर्माचा संन्यास केला, त्याग केला आणि ज्ञान नाही, म्हणजे आवरण निवृत्ती झाली नाही थोडक्यात, फक्त काय केला, कर्माचा घेतला संन्यास. एवढ्याने पुरुष नैष्कर्म्य लक्षणाम सिद्धिम कस्मात कारणात न अधिगच्छति, तर एवढ्याने तर काही त्याला सिद्धी प्राप्त नाही ना होणार. ज्ञान नाही, फक्त काय केला कर्माचा, एवढं केल्याने त्याला सिद्धी नैष्कर्म्य लक्षणाम सिद्धी म्हणजे नैष्कर्म्य स्वरूपाची सिद्धी त्याला मिळेल का? नाही मिळणार. न अधिगच्छति इति हेतू आकांक्षायाम, का नाही मिळणार? म्हणजे ज्ञानरहित आहे तो, पण मात्र त्यानं कर्माचा काय केलेला आहे त्याग, असा संन्यास त्यानं ग्रहण केलेला आहे. असा जर असेल तर त्याला नैष्कर्म्य लक्षणाम सिद्धिम न अधिगच्छति ना, तर नैष्कर्म्य लक्षणा सिद्धी कोण्या कारणाने त्याला मिळणार नाही अशी जर शंका विचारली वा मनात आली तर उत्तर या श्लोकामध्ये देतात. बघा श्लोक कसा आहे, पदच्छेद बघा. नहि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठति अकर्मकृत कार्यते हि अवशः कर्म सर्वः प्रकृतिजैः गुणैः. अन्वय बघा याचा रे, कश्चित जातु अवशः कर्म किंवा सर्व प्रकृतिजैः गुणैः अवशः कर्म कार्यते क्षणमपि अकर्मकृत क्षणमपि नहि तिष्ठति. किंवा थांबा एक मिनिट, असं किंवा कश्चित जातु अकर्मकृत क्षणमपि नहि तिष्ठति सर्वः प्रकृतिजैः गुणैः अवशः कर्म कार्यते. केला अन्वय? काय किरण केला का? ठीक आहे, केला. तर अर्थ बघा आता. कश्चित, कश्चित शब्द हे चित जे आहे ना, आपण बघितलं होतं का, आपल्याला आलं दुसरं चित आणि चन, हे अनिश्चितता दर्शक म्हणजे प्रत्यय आहेत, हे ज्याला लागतात ते अव्यय बनतं. आता कह जर पाहिलं तर हे सर्वनाम आहे की नाही माऊली, पण त्याला चित लागलं, मग आता ते कह सर्वनाम राहिलं नाही, आता ते काय झालं मग अव्यय झालं. कश्चित कोणीही, कोणीही जातू कधीही, कोणीही आणि कधीही अकर्मकृत नाही तिष्ठती, कर्म न करता राहत नाही. कोणीही कर्म न करता राहत नाही. याचा अर्थ काय मग? सर्व प्रकृती जैही गुणैः, सगळेच्या सगळे लोक प्रकृती जैही गुणैः, प्रकृतीपासून निर्माण झालेले जे गुण, किती गुण आहेत? तीन गुण, सत्वगुण, रजगुण आणि त्या प्रकृतीपासून निर्माण झालेल्या गुणांच्या द्वारा अवशः कर्म कार्यते. अवश होऊन कर्म करतात. अवश होऊन काय करतात रे, म्हणजे इलाज नाही त्यांना, ज्याच्यामध्ये जो गुण आहे तो त्या गुणाप्रमाणे कर्म करत राहत. आता चंचलता हा रजोगुण आहे, मग माणूस बसेल असला खुर्चीवर तरी असं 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 करते. मग कोणा म्हणलं भाऊ चाल ना खांडवी, लय थकलो गळ्या, मग त्या खांडवीपेक्षा चौपट असं असा करते, म्हणजे आसलगावले पोहोचला असता एवढे पाय हलवते खुर्चीवर आणि जीवावर आलं म्हणते आणि पाय हलवते, पण ते पाय हलवले त्याला का पाय कोण हलवते, मी नाही बा, मग त्याला माहिती नाही तो पाय हलवून राहिला. अवशः कर्म कार्य, तो दुसऱ्याच्या वश होऊन कर्म करतो, म्हणजे त्याचं जे प्रकृतीचे गुण आहेत त्या गुणांच्या अधीन होऊन काय करतो रे, याला माहीतही नसते ते अवशः.
झोपीमध्ये कोणी कोणाला मारतं हाणतं किती काही हे करतात, तर हे त्याला माहीत असते का ते करू राहिले, म्हणजे अवश कर्म आहे ना. एक दिवस म्हणजे पंढरपुरातली घटना, आबाजवळची, हा म्हणजे राऊत बाबाजवळ नव्हती, आबाजवळची गोष्ट. मग एक आमचा मित्र तो माझ्याशी बोलेच नाही, पण रोज मस्त गप्पा मारे. या काय झालं बा, माझी बोली ना काही ना माझ्याशी. मी म्हणलो का आबा काऊन बोलत नाही? <laughs> आबा आबा हसत लय गोड. एकदा एखाद्या लेकरावादी गुदू गुदू <laughs> असे करायला जाऊ दे बा, काही नाही सांगत. मला तर तो माझ्याशी बोला ना, याच्यात न सांगायचं तर काय, माझ्याशी रोज गप्पा मारते. आता माय त्याचं काही पैसे आदल्याचं देणं घ्या, पैसे काहीच नसत, त्यामुळे उसने घेऊन वापस द्यायचे कशाचे, त्यामुळे काही कोणाचं घेणं नाही देणं नाही काही नाही. मधुकरी मागणे खाण्यांचे दोन तीन पुस्तकं असं जवळ, त्याचा पुद्दा पाळणे, चोवीस तास अखंड मागे पुढे वाचत राहणे, दुसरं काही काम होते काय? म्हटलं मी याचं काय केलं? <laughs> जाऊ दे, तू काय सांगत नाही. म्हणलं काय आलं? अरे बा मी तुला त्याले उठायला सांगितलं, तू उठायला आला, तुला जण खांदीची कानाखाली बाजूला म्हणते आबा सांगत पाहिले, तू त्या कानाखाली बाजूला म्हणे, म्हणून तो बोलून नाही राहिला. म्हणलं बा आता मी तर काय मी तर काय रे काय काय मला तर माहीतही नाही. आबा आबा म्हणले मग मी नाही सांगलं त्याला, त्याला माहिती त्याला समजलं नाही, ते झपीत केलं, पण तो फुगेलच आहे. म्हणून आता मी काय करू आबा म्हणलं. मग तर अशी स्थिती. मग आता मीनं जे कानाखाली मारली होती हम्म तर ते कशी मारली होती? अवश. कशी मारतो? अवश. आता मारतो ते स्ववश. आता अलीकडे ज्या मारतो त्या काय आहे? स्ववश. पण मी त्यावेळेस जी मारली होती ती काय आहे? अवश होऊन मारली होती. कशी मारली होती बच्चा पार्टी सांगा? अवश होऊन मारली होती. ऋषिकेश मुकाडे कोण रे? तुझा मित्र, अबे मित्र तुझा मित्र आहे का कोणी? हा तर अवश कळाला का मग तुम्हाला आता? आपल्या ताब्या असं आता अवशचा अर्थ एक प्रकृती गुणांच्या ताब्यात होऊन माणूस कर्म करत राहतो अखंड. जनावर म्हणतात ना, मूर्तीची होणी काय देहाची कर्म करती खंती करती कर्माची ते गावंडे का, कर्माचीच मूर्ती झाला. हे देह कर्माशिवाय मिळाला काय? देह मिळाला म्हणजे कर्माचीच मूर्ती बनलोय आपण. जसं लोखंडाची मूर्ती, मातीची मूर्ती, तसं हा देह कशाची मूर्ती आहे? कर्माची मूर्ती. आणि पुन्हा म्हणते कर्म करायचं नाही. अरे खंती करती कर्माची ते गावंडे येळचोट आहेत ते. कर्माचीच मूर्ती झाला आणि पुन्हा कर्माचीच खंती करतो, येळचोटच आहे की नाही? आहे की नाही? हम्म चला, असं अभि म्हणजे प्रकृतीच्या ताब्यात जाऊन असं. आणि भक्त वगैरे जे काम करतात, कर्म करतात ना बरोबर, ते अवश होऊनच करतात, पण ते प्रकृतीच्या ताब्यात नाही जात. अवश अहणाम ब्रह्म, अहणाम की ब्रह्म, आणि अस्य वशः इति अवशः नाम ईश्वर वशः. अ म्हणजे ब्रह्म म्हणजे ईश्वर, आणि वश म्हणजे ताब्यात जाणं. अच्या ताब्यात म्हणजे कोणाच्या ताब्यात रे कृष्णा?
हा, ब्रह्माच्या ताब्यात म्हणजे ईश्वराच्या ताब्यात जाऊन. भक्त कसे कामं करतात? ईश्वर वश होऊन करतात. कळे की नाही कळ्या? चला, तर असं अवशः कार्य ते त्याच्याकडून केल्या जाते. भाष्य बघा, भाव काय रे बरोबर? कर्माचा त्याग, कर्माचा त्याग भैया कोणाच्या बापाच्या न होणं शक्य नाही. प्रकृतीच्या ताब्यात जाऊन प्रत्येक जण अखंड काय करत राहतो? कर्मच करत राहतो. त्यामुळे कर्माचा त्याग करतो असं म्हणणं बरोबर नाही. हा, नाही नाम यस्मात् क्षणमपि कालम जातूनाम कदाचित कश्चित तिष्ठति अकर्मकृत सन. अन्वय ही अकर्मकृत न ही क्षणमपि जातु न तिष्ठति. अ अन्वय केला का? ही नाम यस्मात् क्षणमपि कालम जातु कश्चित अकर्मकृत नाही न तिष्ठति. दोन ओळीतला अन्वय फक्त, फिक्की फिक्की शैली. तर कारण की क्षणमपि, क्षणमपि म्हणजे एक सेकंद सुद्धा अकर्मकृत न म्हणजे कधी अकर्मकृत म्हणजे कर्म न करता न तिष्ठती, मनुष्य राहू शकत नाही. कस्मात् कार्यते हि यस्मात् अवशः एव कर्म सर्वः प्राणी प्रकृतिजैः नाम प्रकृतितः जातः सत्वरजतमोभिः गुणैः. अन्वय सर्वः प्राणी प्रकृतिजैः नाम प्रकृतितः जातैः सत्वरजतमोभिः अवशः कर्म कार्यते. सगळे भूत अवश होऊन कर्म करतात. सर्वे प्राणी. अवश म्हणजे कशाच्या वश रे? प्रकृतीपासून निर्माण झालेले गुण म्हणजे काय? प्रकृतीतः जातैः. तहचा अर्थ पंचमी होते असं एकदा आपलं व्याकरणात नियम गेला आहे का लक्षात? पंचमी जर कोणाची करता आली त्याला तह लावून द्यायचा. त्याला काय लावून द्यायचा? तह. समजा प्रसाद पासून, मग प्रसादात नाही नाही प्रसादस्य, अरे कशी होती की पंचमी, प्रसादतः, त्याला काय लावून द्यायचा? फक्त तह लावून द्यायचा. त्याची काय होऊन जाते लगेच पंचमी. कशाला लावून द्यायचं?
हा तर मग ज्या प्रकृतीतः, हे बघा हा तह लागला इथं आहे की नाही, प्रकृतीपासून निर्माण झालेले जे सत्व रज आणि तमोगुण यांच्या अवश होऊन प्रत्येक जण काय करत राहतो, कर्म करत राहतो. आता इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. प्रकृतीच्या ताब्यात जाऊन कर्म करते कोण, ज्ञानी की अज्ञानी? अज्ञानी. मग तिथं जरी अज्ञानी शब्द नसला, अज्ञ इति वाक्यशेषः, अज्ञ हा काय आहे, वाक्यशेष आहे. जसं सुंदर ते ध्यान उभे विटेवरी या अभंगाचा वाक्यशेष विठ्ठल आहे की नाही? या अभंगाचा वाक्यशेष कोण आहे? विठ्ठल. तसं प्रकृतीच्या अधीन होऊन कर्म करते, वाक्यशेष कोण आहे? येड. शाना करतो कोण करते मग हे कर्म? अज्ञ व्यक्ती. अज्ञ इति वाक्यशेषः यतः वक्ष्यति गुणैर्यो न विचाल्यते. तर अज्ञ मनुष्यच प्रकृतीच्या ताब्यात जाऊन कर्म करतो असं लावून घ्या. आणि हेच आम्ही तुम्हाला वक्ष्यती पुढे सांगणार आहोत. गुणैः यह न विचाल्यते, यह गुणैः न विचाल्यते, जो प्रकृतीच्या गुणांपासून विचलित होत नाही. मग आता इथं यहचा अर्थ काय होईल रे बरोबर, ज्ञानी की अज्ञानी? ज्ञानी. हे वाक्य अज्ञानी म्हणते. तर जो ज्ञानी आहे तो प्रकृतीच्या गुणांनी विचलित होत, मग याचा अर्थ प्रकृतीच्या ताब्यात जाऊन कर्म करणारा कोण मग? अज्ञानी. बरोबर. इति सांख्यानाम पृथक्करणात, हे जे आहे की नाही गुणर्यो न विचारले, इथं काय केलं, प्रकृतीपेक्षा सांख्याला पृथक केलं की नाही, म्हणजे प्रकृतीच्या ताब्यात जाऊन काम करणार आहे का तो? मग प्रकृतीपेक्षा काय केलं त्याला माऊली, वेगळं केलं. सांख्यानाम पृथक करणात, अशा या सांख्या योगाला सांख्य योगाला वेगळं केलेलं असल्यामुळे अज्ञानाम एव कर्मयोग न ज्ञानीना, अज्ञानालाच कर्मयोग आहे, ज्ञानाला कर्मयोग. अरे आता ज्ञानी कर्माचं करीन काय? तृप्ती झाली या जैशी, पुढे काय, साधने सरती या पैशी. एका माणसानं ताट भरून घेतलं, जेवण फुल झालं, झालं मुळला. कुत्र्याला टाकते एरवी हाड हुड हाड आणि हुड, त्याचं जेवण जेव्हा होते, अरे भूक लागली वाटते रे, किती वेळचा तो लुलू करून राहिला तोंडा पुढे, म्हणजे किती वेळचा करून राहिला हे माहित आहे बा तुला, आहे ना मग समजा किती वेळचा, मग करते आकल मग टाकते त्याला असं. कळालं का?
याला रसमलाई आठवली. अरे अक्षरशः पोर तुम्हाला मी खरं सांगतो कालची गोष्ट, खरं सत्य घटना. मी म्हणू कोणतरी बसा बुवा, जसं दोन ताटं रिकामे होते, म्हणलं आपले दोन पोरं बसतील, मग दुसरे बसतील तर हे वाढतील की बाबा माया का मी एकटा मॅटावानी बसीन तिकडे झाडाखाली, तर मायाशी कोणी बोलायला चालायला कामात पडीन. एक बसा, एक त्याला बोलायला जाते, एक याला बोलायला जाते. मग तू का तू तोंड शिवेला का तूही बसलाच चालते की नाही समजा तिथं. किरण जाय ऋषाला बोलवायला, ऋषा जाय बाप्याला बोलवायला, कोणीच नाही बसलं. आणि मग खरोखर नंतर बसले जेवायले, आणि मी एकटा या बाजूवर बसलो की तटी ऊन येत जाय, त्याच्यावरून उठून त्या बाजूवर जाय, ते बाज इकडे वळ, ते बाज तिकडे वळ, मी एकटाच तिथे. आणि मग मी गेलो तिकडे, ते उन्हानं कावलो, आले बाहेर. जेवण म्हणजे जेवणच झालं नाही म्हणत असं खरं, असं जेवण म्हणजे जेवणच झालं. मग आम्ही केली हिंमत बायाला, म्हणलं काय मग रसमलाई किती खाल्ले आणि पाच, आणि मला दोन आले. मग हा अन्याय नाही का माऊली महाराज, खरंच सांगा तुम्ही. हा कसं आहे, जाऊ दे. त्या लाल्यानं लय धायधुनी केली, त्याच्याच घरी जावं लागते एक दिवस खायला. हम्म त्या परम्याला ज्ञान शिकू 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 पुरा बारा भात त्याला घालून पैसा. लाल्याच्या घरी पाहुणे आली की जावं लागेल, कसा खाऊ घालते तर पाहू बरं. बाप्पा जाऊ तिथे सांगू नको त्याला, पुढे बघू आहे की नाही रे. हा हा कसा देते तो, कळालं का रे? तर हे जे गोष्ट चालू आहे ना, हे सगळी अज्ञानाची चालू आहे. हम्म. <laughs> सांख्यानाम पृथक करणात, सांख्य म्हणजे ज्ञानी ना, त्या ज्ञानाला वेगळं केलं. अज्ञानाम अज्ञानानाम एवही कर्मयोग न ज्ञानीनाम. कळालं का? कर्मयोग कोणाचा आहे बरोबर? अज्ञानाचा. तृप्ती झाली या जैशी साधने सरती आपैसी. तृप्ती झाली, ज्ञानोबाराय म्हणतात की साधना आपोआप सरतात की नाही. आता अंतःकरण शुद्ध झालं, अंतःकरण स्थिर झालं, आता ज्ञानाचं काय करीन, कर्माचं काय करीन हा? मग याला कर्म आहे का ज्ञानाला? नाही. त्याचं तर आवरणे निवृत्त झाली असेल, त्याचा कर्माचा संबंधच नाही. मग समजा चला बघा, ज्ञानी नाम तू गुणैही अचाल्यमानाना, ज्ञानाला गुण चंचल करू शकत नाही. ज्ञानी नाम तू गुणैही अचाल्यमानानाम म्हणजे त्याला ज्ञानाला गुण चंचल करू शकतो का? नाही. तुकाराम महाराजकडे एक बाई गेली होती, योगी महाराज देखले हो ना. हा आमच्या आबाचा शब्द आहे, योगी महाराज.
आ, शुकाचार्य तप करत होते, आली तिथं कोण रे अप्सरा, योगी महाराज देखल्या ना, योगी महाराज देखले ना, आपण नाचून बिचून दाखवत. स्वामीजींनी जसं शिवलीला ताईसारखं करून दाखवलं की नाही? कोण कोण पाहिलं ते स्वामीजींचं केलेलं? तुम्ही बघितलं? तुम्ही बघितलं नाही बाकीच्याने? अरे दाखवावंच लागेल. शूर पुरुष म्हणतात त्याला. का कुठून हे लोक हिमता आणतात बुवा. काय सांगा, आबा करून दाखवत. शुकाचार्याच्या पुढे अप्सरा योगी महाराज देखले ना, योगी महाराज देखले ना, काहीच असर नाही झाला. आणि त्या विश्वामित्राच्या पुढे गेली, योगी महाराज देखले ना म्हणस तर शकुंतला झाली म्हणत. <laughs> मेनका आली होती विश्वामित्राकडे. कोण आली होती? त्या मेनकेपासून त्यांना शकुंतला झाली. मेनकेपासून काय झाली त्यांना? शुकाचार्यांकडे गेली, योगी महाराज देखले ना, योगी महाराज. मग शुकाचार्य म्हणे देखले ना काय दा दाखवतो तू? शुकाचार्य म्हणले स्त्री, मग स्त्री शरीराचं निंदा बिंदा करायचे श्लोक वगैरे म्हणत आबा अशी स्त्री तशी स्त्री. ती म्हणे अबे त्या तू ह्या झांबल्या स्त्रीचे वर्णन करू राहिला, आम्ही स्वर्गातल्या स्त्रिया असो नाही. हा आबा म्हणा ढरकन तिनं पोट फाडलं. मग <laughs> कोण त्या अप्सरेनं शुकाचार्याच्या पुढे ढरकन पोट फाडलं. फाडता बरोबर सगळीकडे सुगंध. आबा आबाजीशी मिशी गिशी जवळ अरा रा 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 असा सगळीकडे सुगंध सुगंध झाला म्हणत. कशाचा? त्या तिनं पोट फाडलं तर सगळीकडे सुगंध सुगंध. मग शुकाचार्य म्हणतात अरे बाप. मग त्या मेन त्या अप्सरेला वाटलं जमलं बुवा, फसला हा आता आपलं पोट पोट. शुकाचार्य म्हणले बापा असंच ते पोट, मले जर माहित असतं बापा तर मी अठरा वर्ष या आईच्या पोटात काय राहिलो असतो, तुझ्याच पोटात येऊन राहिलो असतो, नो टेन्शन काम असतं. योगी महाराज देखले ना. मग आता ते शुकाचार्य काय ऐकलं नाही, तशी ती विश्वामित्राच्या पुढे गेली, ती योगी महाराज देखले ना म्हणून तर शकुंतला झाली. असं आहेत. म्हणून भक्तच याला हे करतात. दुसरे कर्म ज्ञानी हे अंतकरणात पाहिजे त्या लेवलची सात्विकता जमवू शकत नाही. सा नामस भक्ती, भक्तीच गोड साधना आहे, ती माणसाला गोड बनवते. आलं लक्षात? इतर साधनेचा साधक कदाचित मुक्त होईल, पण तो सेव्य बनत नाही, गोड बनत नाही, मऊ बनत नाही. काय काय कसे कसे महात्मे असतात. हम्म आबा तर असे होते बाई, विचारून जा. आबा जो बसलं की माणूस हसायला सुरू होऊन जातो. आबाला पाहिलं, आबा एखादी बाई व काय गंगेतून पोळी केली, अरे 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 असं करा, डोळ्यानं पान होटान चावा. स्वयंपाक कसा केला पाहिजे? डोळ्यानं पान होटानं चावा. पण तुनं कसा केला? म्हशीनं रांधलं आणि हेल्यानं खाल्लं.
कसा पाहिजे? डोळ्यानं पा आणि होटानं चावा. आणि तुनं कसा केला? म्हशीनं रांधलं आणि हेल्यानं खाल्लं, म्हणून तर तू हेला मेला. ते विधवा असायची एखादी बुढी आवा डायरेक्ट म्हणून तर बुडा मेला व असं कच्च खाऊ घालत असशील त्याले, हा म्हणून बुडा मेला आबा म्हणायचे. एका आजीला आबांना नाव ठेवलं तर पिंकी आजी. आजीचं नाव काय? पिंकी. आता गेली शिन ती आजी, वारली शिन. ज्ञानी नाम तू गुणही अचाल्य मानानं. ज्ञानी पोरो हो गुणानं चालत नाही, म्हणजे चंचल होत नाही. स्वतः चलन अभावात, स्वतः त्याच्या ठिकाणी चलनाचा काय आहे रे अक्षया, आणि त्याची गेली पंचमी. स्वतःच्या ठिकाणी चलनाचा अभाव असल्यामुळे कर्मयोग न उपपद्यते. त्याच्या ठिकाणी कर्मयोग जुळतो का मग? नाही जुळत. आणि हे जे आहे की नाही बरोबर, ज्ञानी चंचल होत नाही, त्यामुळे ज्ञानाला कर्मयोग नाही असं आम्ही तुम्हाला दुसऱ्या अध्यायातल्या एकविसाव्या श्लोकात तथाच व्याख्यातम हे आम्ही तुम्हाला व्याख्यान करून सांगितलं. वेदा विनाशिनम नित्यम य एनमजमव्ययम है ना, कथम स पुरुष पार्थ कम घातयति हंतिकम. हे बघा, वेदा विनाशनम नित्यम य एनमजमव्ययम, जो स्वतःला अविनाशी अज अव्यय समजतो, कम घातयति कम हंतिकम, कोण कोणाला मारलं कोण कोणा कोण मेलं, म्हणजे याचा अर्थ ज्ञानी काही करत नाही. यस्य नाहंकृतो भाव, हे आम्ही तुम्हाला आधी सांगितलं दुसऱ्या अध्यायातल्या एकविसाव्या श्लोकात. ज्ञानाचा आणि कर्माचा संबंध नाही. बाकीचं उद्या बघू. ओम.